नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी माझं नाव नंदकिशोर नाराजी ठाकरे. मी राहणार मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. म्हणजे वाडावडीलपासून कांद्याचं उत्पन्न घेत आहेत. माझा जवळजवळ हा तीन एकराचा ही चाळ भरलेली आहे. तर मी तीन एकर कांदा केला होता. तीन एकरात मला जवळजवळ सोळा सतरा टारल्या निघालेल्या आहेत. समर्थ गुलाबी ही व्हरायटी मी यावर्षी वापरलेली होती. नाही, आता जी ही व्हरायटी लावलेली आहे समर्थ गुलाबी, हिचं उत्पन्न मला एकदम जास्त आलेलं आहे. तरी एकरी माझ्या अंदाज दोनशे क्विंटलच्या पुढंच उत्पन्न आलेलं आहे. या कांद्याला आहे ना सहा महिने झालेले आहे स्टॉक करून. त्याची क्वालिटी पण तशीच आहे, कलर पण आहे त्याला. हा कांदा माझा आहे ना बिग बास्केटला जातो. एक मॉलची कंपनी आहे, मॉलला जातो. कारण या कांद्यामध्ये आहे ना टिकवण क्षमता जास्त आहे आणि क्वालिटी चांगली आहे, म्हणून हा कांदा मॉलला जातो. पण माझ्या एक लक्षात आलं तर ही व्हरायटी आहे ना, ही व्हरायटी एकदम बेस्ट आहे. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी एक वेळेस लावून बघा, या उत्पन्नाची शंभर टक्के गॅरंटी मी शेतकरी म्हणून तुम्हाला सांगतो.